नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज सध्याला अ, संभाजीनगर अ, शेंद्रा एम I D C इथं आहेत आणि या ठिकाणी आपण जे जे पण काही यूट्यूबवर सांगतोय, जसं शेतकऱ्यांना खोडाचे प्रॉब्लेम असतील, मोसंबीबद्दल प्रॉब्लेम असतील, तर त्या पद्धतीनं आपल्याला अ, शेंद्रा एम I D सीमधले संभाजीनगर येथील अ, शेतकरी त्यांची प्रथम ओळख करून घेऊ आपण. भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव योगेश एकनाथ गाजरे, मी राहणार अ, शेंद्र्याचा.
नाही, चिकलठाण्याचा.
हां, शेंद्राचे कळठाणा.
हां.
तर अ, मित्रांनो, या ठिकाणी अ, यूट्यूबवरून आमची ओळख झाली. आमची काय प्रत्यक्षरित्या ओळख नव्हती, परंतु योगायोग त्यांनी तीन चार वेळा फोन केले आणि आज योग आला आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या मळ्यामध्ये आलेले आहेत. तर या ठिकाणी त्यांना कसा फरक पडला आणि कशासाठी फरक पडला हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. भाऊ, नेमका आपले अडचण काय होती आणि आपल्याला फरक कोणता पडलेला आहे?
आपल्या झाडाला हजार झाडापैकी अ, कमी जास्त नऊशे साडेनऊशे झाडांना डिंक होता. तसंच अ, भाऊंनी सांगितलं तर आपण त्याला शेण, गोमतीर आणि कार्बो प पोटॅशियम परमॅग्नेट, म्हणजे ते झाडं एक वेळेस धुवून घेतले, त्यानंतर आपण पोटॅशियम परमॅग्नेट त्याला म्हणजे झाडा लावून घेतलं आणि त्यानंतर झाडाला शेण आणि गोमतीर हे त्याची पद्धतीनं म्हणजे पूर्ण झाडाला लावलं ते जोपर्यंत खोड येतो.
पोटॅशियम परमॅंगनेट
आणि ते लावल्यानंतर हे बघा, आता बगीच्याला झाडं चांगले झाले. आता त्याचा डिंक आपला कमी जास्त अठ्ठ्याण्णव टक्के कमी होऊन गेला.
मित्रांनो, जो पण आपण व्हिडिओच्या मार्फत सांगतो त्या सत्य परिस्थितीमध्ये आपण काय त्याच्यावर आधी पूर्ण जी खात्री करून घेतो का कोणत्या औषधाने म्हणा किंवा कशाने आपल्याला रिझल्ट येतो आणि त्याच्यानंतरच आपण त्यामार्फत व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना सांगत असतो. या ठिकाणी योगेश भाऊचे जवळजवळ नऊशे झाडापैकी पूर्णची पूर्ण झाडाला डिंक आला असं मला काही अडचण नव्हती, परंतु त्यांना फक्त साधारण एकशे दीडशे रुपये खर्च आला असेल, बाकी शेण आणि गोमतर याच्या माध्यमातून त्यांना पूर्ण रिझल्ट भेटलेले आहे. पोटॅशियम परमॅंगनेट आणलं, प्रथम खोड धुवून घेतलं डिंक काढून आणि त्याच्यानंतर शेण आणि गोमूत्र लावलं तर एकदम झाडाला पूर्ण झाडाचा जो डिंक आहे तर तो पूर्ण गेलेला आहे. आणि आज तोच मळा बघण्यासाठी आपण या ठिकाणी Shendra M I D C Sambhajinagar येथे आलेलो होतो. भाऊ, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.